प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत ही स्वाती मुक्ताचा बदला घेणार आहे कार्तिक सोबत मिळून, कसं काय ते बघत. सुरुवातीला त्यांनी दाखवलंय की मुक्ता आरतीला thank you म्हणते, तेव्हा आरती म्हणते मॅडम खरंच तुम्ही खूप लकी आहात, म्हणजे बायकोबद्दल असं काही ऐकलं तर कुठल्याही नवऱ्याचा विश्वास बसणार नाही, पण सरांनी नुसतं तुमच्यावर विश्वासच दाखवला नाही तर तुमच्यासाठी पुरावेसुद्धा गोळा केले. खरंच मुक्ता मॅम तुम्ही खूप लकी आहात. आता ही निघत असते आरती, तेव्हा सागर म्हणतो हे बघ आरती काळजी करू नकोस, तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी मी पैसे देईल. आरती म्हणते सागर सर तुम्ही खूप चांगले आहात, खरंच तुमचे खूप खूप आभार. आता असं म्हणून आरती तिथून निघून गेली आहे. पण आता सगळेच जण सागरकडे काहीसं असं बघतात, म्हणजे मुक्ता पण खूप प्रेमाने बघत असते. पण आता हे कार्तिक प्रकरण इथेच थांबलंय असं तुम्हाला वाटत असेल, पण असं नाही झालंय. तर पुढे आता तुम्ही बघणार आहात ही स्वाती अंधारात बसलेली असते. इंद्राताई तिच्या जवळ येऊन म्हणतात चल ग स्वाते, इथे अंधारात बसून काय उपयोगी पोरी, चल बाहेर चल. स्वाती खूप ओरडून बोलत असते, मला नाही यायचे आई, तुझा इथून. इंद्राताई म्हणतात अगं बाई मी सागरशी बोलते, तो सगळं काही ठीक करेल. आता ही स्वाती म्हणते काहीही ठीक करणार नाहीये तो, त्याला ठीक करायचं असतं तर त्याने माझ्या नवऱ्याला आत टाकलंच नसतं. इंद्राताई म्हणतात अगं स्वाते अगं होईल सगळं ठीक, तू नको एवढी चिडचिड करू. स्वाती म्हणते मला कोणाकडून काही अपेक्षाच नाही आहे. इंद्राताई म्हणतात मी तरी काय करू बाई, माझी अवस्था बघ कशी झाली आहे, माझ्या लेकीचा संसार मोडतोय पण मला काही करता येत नाहीये, चल ग बाई बाहेर चल. पण स्वाती खूप जोरात खेकसते अंगावर त्या इंद्राताईंच्या आणि म्हणते जा ना ग मम्मी, तुला सांगितलं ना मी मला यायचं नाहीये, मला एकटीला बसू दे, जा तू निघ इथून. पोरींना डोक्याच्या वर बसवलं ना की हे असं सगळं सहन करावं लागतं. आता इंद्राताईंच्या वाटेला काय काय येणार आहे ते आता फक्त बघतच राहा. आता ही स्वाती खूप चिडचिड करत असते मनाशी. आता ही इंद्राताई काही गप्प बसे ना, ही बडबडच करत बसते. जी गोष्ट घरातल्या घरात संपवता आली असती ती गोष्ट सगळ्या बाहेर जगाला सांगायची काय गरज होती सागर तुला? त्या पोरीनं माझ्या पोरीच्या संसाराचं वाटोळं केलंय. सागर म्हणतो या सगळ्यामध्ये मुक्तावरती अन्याय झाला आणि तू मुक्तालाच का दोष देतेस ग आई? मी हे सगळं काही दाखवलं ना त्यात मुक्ताला काहीही माहिती नव्हतं. इंद्राताई म्हणतात घे घे तिचीच बाजू घे, मला माहिती आहे ती पोरगी माझं घर फोडायला निघाली आहे, ती आधी लकीच्या मागे लागली, आता स्वातीच्या मागे लागली, त्या पोरीचं कधीच भलं होणार नाही, कधीच नाही. <laughs> या इंद्राताईंना कुठल्या प्रकारे सिद्ध करून दाखवायचंय? झोपलेल्याला जागं करता येतं पण नाटक करणाऱ्याला नाही. असो तर ते बापू म्हणतात इंद्रे काय बडबड करती कळतं का गं तुला? तो तो कार्तिक किती नालायक माणूस होता हे सगळं पुराव्यानिशी सिद्ध झालंय, तरी पण सुनबाईला दोष देतेस तू. सुनबाई सुद्धा कोणाची तरी मुलगी आहे इंद्रे, तुझ्या पोरीशी जर असं कोणी वागलं असतं तर अशीच बोलली असती का गं तू? इंद्राताई म्हणतात एवढा तमाशा करायला दिलाच नसता मिनी, एका आईच्या डोळ्यासमोर तिच्या लेकीचा संसार उद्ध्वस्त होतोय आणि मी काही पण बोलायचं नाहीये. सागर म्हणतो बोलायचं म्हणून बोलू नकोस आई, अगं स्वाती माझी पण बहीण आहे, मला पण वाईट वाटतंय की तिचा संसार मोडतोय म्हणून. हे जे काही घडलं नाही हे सगळं वाईट आहे, पण याच्यात मुक्ताचा काय दोष आहे ग? आणि कार्तिक सारखा नालायक नवरा असण्यापेक्षा ना माझी बहीण एकटी राहिलेली चालेल मला.
मी माझं समर्थ आहे तिला सांभाळायला. बापू म्हणतात अगं सागर बरोबर बोलतोय, तो कार्तिक किती घाणेरडा माणूस आहे, कळलं नाही का तुला? पण त्या कार्तिकला मुलाला मुलासारखं सांभाळलं, मुलासारखं त्याच्यावर विश्वास ठेवला. सुनबाईनं किती मदत केली त्या कार्तिकची आणि त्या कार्तिकने सुनबाईवरच वाईट नजर ठेवली आणि तरी बी तुला पटत नाहीये. पण तरी सुद्धा इंद्राताईंचा तोरा आहेच तसाच कायम आहे. इकडे मिहिका मुक्ताला म्हणत असते, अगं ताई तू त्या माणसाचं एवढं कसं का कशाला सहन केलंस? त्याच्या त्याच वेळी त्याचा हात तोडून त्याच्या हातात द्यायचा असतं, नाही तर पोलिसांकडे फरफटत न्यायचं असतं. तू अशी कशी हिंमत होते ग या माणसांची असं करायची? मुक्ता मिहिकाला सांगत असते, मला तर आठवलं ना तरी सुद्धा किळस वाटतेय, एखाद्या शत्रूच्या बाबतीत पण असं घडायला नकोय ग मिहिका. इकडे बापू सांगत असतात, मला तर त्या कार्तिकला जावई म्हणून घ्यायची सुद्धा किळस येते आणि आपण काय केलं, त्या कार्तिकवर विश्वास ठेवला. सुनबाई एवढं कळकळीने सांगत होती की खरं काय आहे, पण आपण त्या मूर्ख माणसावर विश्वास ठेवला. मला ना तर खूप किळस येते त्या माणसाची. सागर बाळा तू जे काही केलंस ना ते फार चांगलं केलंस बघ. सागर मला तुझं खूप कौतुक वाटतोय, तू डगमगला नाहीस. अरे तू सुनबाईवर विश्वास दाखवला ना, आम्ही नव्हता दाखवला, पण खरंच बाळा तुझं कौतुक आहे. आता लगेच इंद्राताई म्हणतात, तुम्ही कितीही बोला माझी सुनबाई चांगली आहे चांगली आहे, पण मला त्या पोरीवर कधीच विश्वास बसणार नाही आणि मी तिचं कधीच कौतुक करणार नाही. तिनं माझ्या पोरीचा संसार मोडून टाकलाय. अरे देवा, या बाईला काय डायलॉग दिलेत. असो, पण आता हा मिहीर येतो आणि म्हणतो, दादू सर एवढं सगळं घडून गेलं आणि काहीच बोलला नाहीस तू. आता इंद्राताई म्हणतात, झालं, याला पण कळलं, सगळ्या जगाला कळलं आता. या पोरीनं तोंड दाखवायची जागा ठेवली नाही कुठं. माझ्या पोरीचं आता कसं होणार? दुसरं काही नाही प्रेक्षकांनो, बिचारी मुक्ता या माणसांमध्ये येऊन फसली असं म्हणायला हरकत नाही आहे. म्हणूनच तिचं माहेर कदाचित समोर ठेवलं असावं. असो, पण आता ही इंद्राताई बडबड करून निघून जाते. आता सागर म्हणतो, काय करणार रे मिहीर, आपली माणसावर विश्वास ठेवला ना की असंच होतं आणि विश्वासघात झाला की हे असं सावरायला जरा वेळ लागतो, आईला जरा वेळ लागेल पण समजेल तिला. इकडे सई मुक्ताच्या मागे लागलेली असते. मुक्ताई अगं सांग ना, आपण पप्पाच्या घरी कधी जायचं, कधी जायचं सांग ना. आता तेवढ्यात सागर येतो आणि म्हणतो, आज आता लगेच. आता मुक्ता सागरकडे बघायला लागते. मिहिका तिथेच बसलेली असते. मिहिका म्हणते, चल बाळा आपण बोक्याशी खेळूया. म्हणजे सागर आणि मुक्ता एकांतात बोलतील म्हणून ती निघून जाते तिथून. मग आता सागर मुक्ताजवळ बसतो आणि म्हणतो, चला ना घरी. मुक्ता म्हणते, सागर तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं त्याबद्दल खरंच thank you, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलात, पण मला असं वाटतंय की मी नाही येऊ शकणार तुमच्यासोबत घरी. सागर म्हणतो, का, आता सगळं सॉल्व्ह झालं आहे की काय प्रॉब्लेम आहे? मुक्ता म्हणते, तुमचा माझ्यावर विश्वास आहे, मम्मी आणि स्वाती दिदींचं काय, त्या आजही मलाच दोषी मानतात ना, त्यांच्या लेखी मीच चुकीची आहे. असं असताना मी त्या घरात आले तर अजून तुमची चिडचिड होईल आणि आईंची चिडचिड होईल, आणखीन वातावरण बिघडेल. मला या सगळ्यातलं काही नको आहे आता तमाशा, त्यापेक्षा मी इथे राहिलेलीच बरी आहे. सागर म्हणतो, तुम्हाला एक सांगू का, हे बघा मी आणि आईला स्वातीला समजवतो.
स्वातीला पण मी समजवेल, तुम्ही प्लीज चला ना माझ्याबरोबर. मुक्ता म्हणते हे बघा नका मला आग्रह करू घरी येण्याचा. आता ही मुक्ता असं बोलत असते तेव्हा लगेच स्वाती येते आणि म्हणते हो बरोबर बोलतीयस मुक्ता. सागर स्वातीकडे काहीसं असं बघू लागतो. आता ही स्वाती त्या मुक्ताच्या समोर येते आणि म्हणते तुला मी हात जोडून तुझी माफी मागायला हवी आहे ना, म्हणून तू नाटक करतेस ना, तू नंतर घरी येणार आहेस का मी माफी मागितल्यावर? स्वातीसोबत इंद्राताई पण आल्यात. आता ही स्वाती नाटक करते आधी आणि मग म्हणते अगं मुक्ता मोठ्या मनाने मला माफ कर गं, माझं खरंच चुकलंय, अगं तुझ्यावरती मी विश्वास नाही ठेवला, पण बघ ना सत्य लपून राहत नसतं, शेवटी खरं बाहेर आलंच. माधवीताई अगदी करेक्ट आहेत, त्यांना काही या दोघींवर विश्वास बसेना. आता ही स्वाती म्हणत असते कार्तिकला शिक्षा झाली आहे, ते जेलमध्ये गेले आहेत, अगं मुक्ता आम्हाला शिक्षा देऊ नकोस, अगं चल आपल्या घरी परत चल. आता ही स्वाती पुन्हा पुन्हा तिला म्हणत असते मला माफ कर. आता ती जेव्हा तिला मिठी मारते ना तेव्हा प्रेक्षकांनो त्यांनी जरा पास दाखवलाय. आधी तर यांच्या माफीनाम्याचं नाटक होतं, इंद्राताई पण माफी मागतात, स्वाती म्हणते आम्हाला आमची चूक कळली आहे, चल ना गं इंद्रा. आता माधवीताई संतापतात आणि म्हणतात आता लक्षात आलंय का तुम्हाला माझी मुक्ता बरोबर आहे ते, तुम्हीच काढलं होतं ना माझ्या मुक्ताच्या मुक्ताला घराबाहेर, आता न्यायला आलायत, बाहुली वाटली काय माझी मुलगी, थोड्या वेळ खेळलं आणि फेकून दिलं. मग इंद्राताई म्हणतात तुम्हाला राग येणं साहजिकच आहे हो. माधवीताई म्हणतात म्हणजे काय बोलायचं आहे तुम्हाला. इंद्राताई हात जोडून म्हणतात चूक झाली हो आमची, आम्हाला लक्षात आलं नाही. अगं मुक्ता चल गं बाई घरी चल, अगं सगळेजण वाट बघतायत तुझी, सगळ्यांना तू हवी आहे. मग आता माधवीताई म्हणतात आणि तुम्हाला? आता जरा इंद्राताई चाचरतच बोलतात हो हो मला पण हवी आहे तू. स्वाती म्हणते चल गं मुक्ता, आता आपलं घर तुझं वाट बघतंय. आता ही स्वाती मुक्ताला मिठी मारते आणि तिला रात्रीचा प्रसंग आठवतो. रात्री तिला कार्तिकने पोलीस स्टेशनवरून फोन केलेला असतो. मग स्वाती त्याला म्हणते अहो कसे आहात तुम्ही, बरे आहात ना, मला तुमची खूप आठवण येते, तुम्हाला कोणी टॉर्चर तर करत नाही आहे ना, तुम्हाला जेवण देताय ना, ही सगळी अवस्था ना तुमची त्या मुक्तामुळे झाली आहे, सा सोडणार नाही मी तिला कार्तिक. आता तो कार्तिक म्हणत असतो अगं स्वाती स्वाती ही चूक करू नकोस, हे बघ मी ना सांगतो ते ऐक, घरच्यांशी अगदी नॉर्मल वाग, सगळं काही नीट होऊ दे व्यवस्थित, मग आपण सगळा बदला काढूया. माझ्या डोक्यामध्ये मस्त प्लॅन आहे, तू असं दाखव की मुक्ता जे बोलतीये ना ते सगळं खरं आहे, तू सगळ्यांचा विश्वास मिळव, वेळ आली ना की आपण सगळ्यांचा हिशोब चुकता करूया, कोणाला संशय येऊ देऊ नकोस, मी जसं सांगतोय ना तसं कर आणि प्लीज रडू नकोस, मी अगदी बरा आहे, मी तुला नंतर पुन्हा फोन करीन, चल मग ठेवतो फोन. आता असं म्हणून या स्वा कार्तिकने फोन ठेवला आहे. पण स्वातीला सुद्धा तिच्या नवऱ्यावरती आंधळा विश्वास आहे की तिचा नवरा जे काही बोलतोय ते सगळं खरं आहे, पण ही बाई अजून तोंडावर पडायची बाकी आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. असो, तर आता स्वातीला हे सगळं आठवलं आहे आणि आता स्वाती पुन्हा पुन्हा मुक्ताची माफी मागून तिला चल म्हणत असते. माधवीताई मात्र स्वामींचं नाव घेत असतात आणि त्यांना पश्चाताप होत असतो की कुठून माझ्या पोरीचं लग्न लावून दिलं या घराण्यासोबत. हे मी तुम्हाला मनाने नाही सांगत आहे, हे मालिकेमध्ये दाखवलंय म्हणून मी तुम्हाला एक्सप्लेन करते. तर फायनली मुक्ताबाई तयार झाल्यात आणि आता घरी आल्या आल्या यांनी काहीतरी गेम्स खेळायला सुरुवात केली आहे. कोमल विचारत असते मिहि मिहीरला मिहिकाचं फेवरेट रेस्टॉरंट कुठलं आहे. मिहीरने ते अगदी बरोबर सांगितलंय. मिहिका म्हणते त्याला सगळं माहिती आहे, म्हणजे एकमेकांच्या लाईफ पार्टनरच्या आवडीनिवडी हे विचारतायत.
कोमल म्हणते अरे वा, तू तर सगळं व्यवस्थित सांगितलंयस मिहीर. मिहीर म्हणतो अरे तिची उत्तरं चुकली तर चालतं, पण मला नाही चालणार, म्हणजे माझी उत्तरं चुकले तर माझं काही खरं नाही बाबा, चल चल नेक्स्ट प्रश्न विचार. मिहिका म्हणते ए काही पण काय बोलतोयस मिहीर. <laughs> बाय the way या दोघांचं पॅचअप कधी झालं असो, पण आता मिहीर म्हणतो चल चल पुढचे प्रश्न विचार. कोमल म्हणते आता सागर दादूसला विचारणार आहे मी प्रश्न. सागर म्हणतो अरे बापरे मला नको नको. मिहीर म्हणतो अरे चल उठ, सांग सगळ्या प्रश्नांची उत्तरं दे. आता कोमल म्हणते ए दादा आम्हाला पण कळेल ना तुझं आणि मुक्तावहिनीचं किती बॉन्डिंग येते. आता सागरला विचारायला काय माहिती नाही आहे मुक्ताला काय आवडतं आणि काय नाही. कोमल विचारते मुक्तावहिनीचं फेवरेट कलर सांग, हा सांगतो ग्रीन. आणि मग मुक्ता हसायला लागते. मग हे बापू म्हणतात अरे माहिती असायला पाहिजे रे सागर तुला. आता ही सई म्हणते काय पप्पा रॉंग आन्सर आहे तुमचं, बेबी पिंक कलर आवडतो. <laughs> मग हा मीर म्हणतो काय दादूस हिरवा कुठे पिंक कुठे, काय पण उत्तरं देतोयस तू. कोमल म्हणते ठीक आहे हे नाही आलं, आता पुढचं सांग बरं दादूस, मुक्तावहिनीची फेवरेट डिश कुठली आहे. सागर आता पुन्हा विचार कर, हे पण सागरला काही येईना. सागर पुन्हा विचार करायला लागतो. आता मिहिका म्हणते ए ए मिहीर तू चिटिंग करू नको, असं सांगू नकोस दादूसला. सागर म्हणतो पुरणपोळी. मग आता <laughs> मुक्ता म्हणते नाही मला मसाले भात आवडतो. मग आता मिहीर म्हणतो मसाले भात. मुक्ता म्हणते हो आमच्या गोखलेंकडे खातो आम्ही प्रेमाने मसाले भात. मिहिका म्हणते दोन प्रश्न चुकले हां जिजूंचे, नेक्स्ट प्रश्न. मिहीर म्हणतो पुढचा प्रश्न नक्की येणार बघा आता सागरला. कोमल विचारते मुक्तावहिनीचं फेवरेट डेस्टिनेशन सांगा. आता सागर मुक्ताकडे बघत असतो, काहीतरी सांगेल हिंट म्हणून मुक्ता. मग मुक्ता त्याला हळूहळू काश्मीर म्हणून सांगतेच. मग हे सगळेजण म्हणतात चिटिंग नाही करायची. मग सागर काश्मीर उत्तर देतो. मिहिका म्हणते नाही नाही हे चिटिंग करून दिलेलं उत्तर आहे. मग काहीसा एक पॉईंट सागरला मिळाला आहे. मग आता कोमल म्हणते दादूस आता नेक्स्ट प्रश्न बरोबर सांग. मग आता कोमल म्हणते स्वीट डिश कुठली आवडती मुक्ता वहिनीची. आता बापू म्हणतात सोपं आहे की, हे माहिती पाहिजे तुला. सागर पुन्हा पुरणपोळी आणि मेल्टेड आईस्क्रीम असं उत्तर देतो. बापू म्हणतात सुनबाई बरोबर आहे की नाही. मग आता मुक्ता हसते आणि म्हणते नाही सीताफळाची बासुंदी. आता सगळेच हसायला लागतात. मिहिका म्हणते अरे लग्नामध्ये किती पाजली होती आम्ही तुम्हाला, विसरलात का तुम्ही. सागर म्हणतो बापरे आठवलं आठवलं. मीर म्हणतो बापरे नका आठवते सगळं, आणि सगळे हसायला लागतात. आणि इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झाला आहे. असो, पण आता पुढे आपण बघणार आहोत की मुक्ता सागरबद्दल कृतज्ञता व्यक्त करते की सागरने तिच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल thank you. पण मुक्ता आणि स्वाती तिच्याकडे रागानेच बघत असतात, त्यामुळे आता मुक्ताला पुन्हा सासूरवास सहन करावा लागणार आहे हे मात्र नक्की. आणि ही प्रेमाची गोष्ट अशीच चालू राहणार आहे. आवडतोय ना प्रेक्षकांनो रिव्ह्यू? मग चॅनलला सबस्क्राईब करा, रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.